नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेली आहे खानदेशी पद्धतीची खिचडी. बघू शकता एकदम छान आणि मस्त झालेली आहे. आता खानदेशमध्ये खिचडी भरपूर प्रमाणात केली जाते. थोड्याफार फरकाने प्रत्येक घरची खिचडी थोडीशी वेगळ्या पद्धतीची असते. तुमच्या घरची कशी आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. मी जी खिचडी केलेली आहे ती खूप छान आणि मस्त होते. कशी केली आहे पाहण्यासाठी चला तर बघूया आजची रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करायला विसरू नका बरं का. मी या ठिकाणी एक वाटी भरून तांदूळाची खिचडी करणार आहे. त्यासाठी एक वाटी मी कोलम तांदूळ घेतले आणि त्याच्या निम्मी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही तांदूळ घेऊ शकता, फक्त मोकळा शिजणारा तांदूळ घ्या. आता तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असेल तर याचं प्रमाण डबल टिबल करू शकता. डाळ आणि तांदूळ एका बाउलमध्ये काढून मिक्स करून घेतले आणि आता हे बाजूला ठेवून देते आणि मसाल्याची तयारी करून घेते. खानदेशी खिचडीमध्ये टाकायचे साहित्य म्हणजे एक मध्यम आकाराचा बटाटा स्वच्छ धुवून घेतला आणि साली सगट चिरून घेतला, मोठाले तुकडे केले. खोबऱ्याचा एक तुकडा घेतला, त्याचे पतले पतले काप तयार केले आणि एका वाटीला थोडंसं कमी घेतलेले. 7-8 पानं कढीपत्त्याचे, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक वाटी भरून हे भिजलेले वाटाणे घेतले. सध्या त्याला मोड आलेले आता. आणि एका वाटीला थोडेसे कमी शेंगदाणे घेतलेले. आता तुम्हाला आवडत असेल तर एक वाटी भरूनही घेऊ शकतात. खानदेशी खिचडीत खोबरं आणि शेंगदाणे कंपल्सरी टाकले जातात. एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतला. आता हे झाले फोडणीसाठीचे साहित्य. पण एक वाटणाचे साहित्य असते खानदेशी खिचडीत. 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासोबत खोबऱ्याचे काप घेतलेले थोडेसे आणि 20 एक पाकळ्या लसणाच्या घेतला. खोबऱ्याचे काप हे फोडणीमध्येही टाकतात आणि या वाटणामध्येही टाकतात. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये टाकून देते आणि वाटून घेते. पाण्याचा एकही थेंब न टाकता मी हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये टाकून वाटून घेते. हे बघा, असे वाटण तयार झालेले आहे. आता मी एका वाटीमध्ये हे वाटण काढून घेते. कुकरमध्ये तेल टाकून घेऊ. खानदेशी खिचडीमध्ये तेल भरपूर टाकले जाते. जवळपास या पळीने मी 5-1 पळ्या तेल टाकून घेतले. तेल गरम होऊ देऊ. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी टाकून दिली. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकून दिले. त्यानंतर जो कांदा चिरून घेतलेला उभा उभा तोही टाकून देऊ. आणि आता कांदा मीडियम गॅसवरती छान असा परतून घ्यायचा आहे. हे बघा, जवळपास 2-3 मिनिटांमध्ये कांदा छान परतवला गेला की त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकून द्यायचे जे घेतले होते, खोबऱ्याचे कापही टाकून द्यायचे आणि कढीपत्त्याचे 5-6 पानं तीही टाकून द्यायची. आता हे सर्व साहित्य पुन्हा डबल परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही परतवायचं, एखाद मिनिटभरच या कांद्यासोबत परतून घ्यायचं. हे बघा, 1 ते 1.5 मिनटं परतवलं की त्यानंतर बाकीचे साहित्य टाकून घ्यायचे. ते म्हणजे हे वाटण. वाटण टाकून दिलं की या कांद्यासोबत हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये लसूण टाकलेलं आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं. जवळपास 2-1 मिनटं मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. हे बघा, कांद्यासोबत 2-1 मिनटं हे सर्व साहित्य छान असं परतवलं, त्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे की त्यानंतर त्यामध्ये जे बटाटा आपण चिरून घेतलेलं होतं सालीसकट ते टाकून द्यायचं, वाटाणेही टाकून द्यायचे. आणि आता हे वाटाणे आणि बटाटे या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. या सर्व साहित्यासोबत परतून घेतलं की त्याची चव खूप छान आणि मस्त लागते. हे बघा, 2-1 मिनटं परतून घेतलं. गॅस मी कमीच केलेला आहे, कमी गॅसवर 2-1 मिनटं परतवायचं. त्यानंतर यात आता 1 चमचा लाल तिखट टाकून देऊ. हिरवी मिरचीचाही वापर केलेला आहे आपण, त्यामुळे लाल तिखट थोडंसं जपूनच टाकायचं. 1.5 चमचा भरून हा गरम मसाला घेतलेला आणि हा काळा मसाला मी खानदेशी पद्धतीने केलेला आहे. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. असा खानदेशी पद्धतीचा गरम मसाला जर नसेल तर तुमच्याकडे जो गरम मसाला आहे तो तुम्ही टाकून घेऊ शकता 1.5 चमचा. त्यानंतर हळद टाकून देऊ 1/4 चमचा. आता हे सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. गॅस मात्र आता एकदम कमी करून घ्यायचा आणि परतून घ्यायचं. हे बघा, काही सेकंद परतून घेतले की त्यानंतर डाळ आणि तांदूळ यात टाकून द्यायचे. मी फोडणी देत असताना डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्यानं. त्यानंतर धुतलेले डाळ तांदूळ यात टाकून दिले. आता सर्व मसाल्यासोबत हे डाळ आणि तांदूळ 1-2 मिनटं परतून घ्यायचे. जास्त वेळ नाही परतवायचे, फक्त 1-2 मिनटं, म्हणजे गरम होऊ द्यायचे फक्त डाळ आणि तांदूळ, आणि त्याला छान असं मसाल्याचं तेलाचं कोटिंग झालं पाहिजे, अशा पद्धतीने परतून घ्यायचे. 2 ते 2.5 मिनटं परतून घेतलं मसाल्यासोबत डाळ आणि तांदूळ की त्यानंतर त्यात पाणी टाकून देते. मी बाजूच्या गॅसवरती पाणी ऑलरेडी गरम करायला ठेवून दिलेले आहे. यात शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे चव खूप छान आणि मस्त येते. हे बघा, हे गरम झालेलं पाणी आणि ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने मी पाणी मोजून घेतलेले आहे. 3.5 वाट्या पाणी घेतलेलं आहे मी. आता हे संपूर्ण पाणी यात टाकून देते आणि डाळ आणि तांदूळ पाणी सर्व साहित्य एकत्र करून घेते. छान असं हलवून घ्यायचं हलक्या हाताने मस्त. गॅस मात्र मिडियमच ठेवलेला आहे. आता पाणी ऑलरेडी गरम आहे, त्यासोबतच डाळ तांदूळही गरम आहे आणि सर्व मसालाही गरम आहे, त्यामुळे याला लगेच उकळी येऊन जाते. बघा, आता यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हलक्या हाताने पुन्हा डबल मिक्स करून घ्यायचं. लगेच याला ताबडतोब उकळी आलेली बघू शकता आणि तर्री बघा किती छान आणि मस्त आलेली आहे. अशी खानदेशी खिचडीला तर्री आली की खूप छान आणि मस्त होती. वरून कोथिंबीर टाकून दिली. आता याला झाकण लावून घ्यायचे आणि शिजवून घ्यायची. आता माझ्या कुकरला 1 शिट्टी मी मीडियम गॅसवर देऊन घेते आणि 2 शिट्ट्या कमी गॅसवर की खिचडी छान अशी शिजल्या जाते. तुमचा कुकर कसा आहे त्यानुसार खिचडी शिजवून घ्या. खूप छान आणि मस्त होती ही खिचडी. तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेसही करा. खिचडी छान अशी झाली. त्यानंतर यातली वाफ निघली नव्हती, मी वाफ काढून घेतली पूर्णपणे आणि आता झाकण उघडून बघते. बघा, एकदम छान आणि मस्त अशी झालेली खिचडी बघू शकता. अगदी जवळून दाखवते, दाणा दाणा मोकळा झालेला आहे बघू शकता. मी आता खिचडी ताटामध्ये काढून घेते आणि खानदेशी खिचडी म्हटलं की त्यासोबत नागलीचा पापड आलाच, त्यासोबत मी उडदाचा पापडही घेतला. आता तुम्ही तळूनही खाऊ शकता उडदाचे नागलीचे पापड किंवा भाजूनही खाऊ शकता. मस्त कांदा आणि लोणच्याची फोड. लोणच्याची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, बघू शकता. माझ्या आईच्या पद्धतीने लोणचं केलेलं आहे, लिंक मी खाली दिलेलीच आहे डिस्क्रिप्शनमध्ये. खानदेशी खिचडीवर शक्यतो तेल टाकून खातात, तुम्हाला आवडत नसेल तेल तर तूप टाकूनही तुम्ही खाऊ शकता आणि हातानं खाण्याची मजा काही औरच. मी आता हे खायला बसते. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. बघा, अगदी तळापर्यंत छान अशी झालेली आहे खिचडी. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.